Rahul गांधींची आज पत्रकार परिषद आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळाचं, सत्ताधाऱ्यांचं अर्थातच या पत्रकार परिषदेकडे लक्ष असणार आहे. Rahul गांधींची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय नेमकी ते सत्ताधाऱ्यांवर टीका करतात हे पाहावं लागणार आहे. Rahul Gandhi आज हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहेत असं त्यांनी सूतोवाच केलेलं होतं, त्यामुळे हा हायड्रोजन बॉम्ब नेमका कोणत्या टीकांचा असणार आहे हे पाहावं लागणार आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये किंबहुना Rahul Gandhi चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळालेले. तर Rahul गांधींच्या या पत्रकार परिषदेवर आणि या सर्व राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून आमच्या प्रतिनिधी उर्वशी खुना थेट दिल्लीमधून आपल्या बरोबर जोडल्या गेल्यात. उर्वशी, Rahul गांधींची आज ही पत्रकार परिषद असणार आहे. अख्खा बिहार त्यांनी पिंजून काढलाय मतदार अधिकार यात्रेतून आणि आता आज ते हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याचं म्हटलेलं होतं. काय नेमक्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचे मुद्दे असू शकतील?
नक्कीच सातत्याने Rahul Gandhi हे मतचोरीचं हा पूर्ण जो एक टॉपिक आहे त्याला उपस्थित करतायत आणि त्याला घेऊन ते भाजपला कॉर्नर करण्यासाठी बघतायत. इतकंच नव्हे तर मतदार हक्क यात्रा जेव्हा बिहारमध्ये काढलेली तर त्याच्या शेवटच्या पूर्ण एक रॅलीमध्ये त्यांनी हे अनाऊन्समेंट केलेली की हायड्रोजन बॉम्ब ते लगेच काँग्रेस हे जे आहेत कुठे ना कुठे फोडणार आहे आणि भाजपांनो तयार व्हा, हे तुम्हाला सहन पण होणार नाही असं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला तोंड पण देऊ शकणार नाही असा हा हायड्रोजन बॉम्ब असेल. अणुबॉम्बपेक्षा पण मोठा हायड्रोजन बॉम्ब असतो असं Rahul Gandhi यांनी सांगितलेलं. Rahul Gandhi यांनी बुधवारीच आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आणि त्यांना सांगितलेलं की पंजाबमध्ये ज्या प्रकाराने एक पूर आलेला आहे त्या हिशोबी एक प्रॉपर व्यापक असा पॅकेज जे आहेत त्या जे लोक आहेत ज्यांना जे अफेक्टेड लोक आहेत त्यांना ते द्यावं. पण बरोबरच Rahul Gandhi यांनी वारंवार जे आहे मतचोरीचा एक मुद्दा जो उचलला आहे त्याला घेऊन हा हायड्रोजन बॉम्ब असणार आहे असं समजतंय.
होय,
खरं तर ही पत्रकार परिषद काल म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी होणार होती, मात्र ते कुठे ना कुठे कॅन्सल करून आज ही पत्रकार परिषद घेतली जाते. आता हा किती धमाकेदार आणि किती मोठा हा हायड्रोजन बॉम्ब असेल हे बघणं गरजेचं असेल.
खरंय. निश्चितच उर्वशी, आणि जरूर या पत्रकार परिषदेवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. उर्वशी खुना आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. त्यामुळे Rahul Gandhi आज किती मोठा टीकेचा शक्तिशाली बॉम्ब आज स्फोट करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.